श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सध्या सुरू आहे ती म्हणजे चैत्र नवरात्र आणि या चैत्र नवरात्रीमध्ये अतिशय महत्त्वाचे दिवस म्हणजे अष्टमी तिथी आणि नवमीची तिथी. परंतु या अष्टमी आणि नवमीच्या तिथीला जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर याचे परिणाम जे आहेत तर ते मात्र आपल्याला आयुष्यभर भोगावे लागतात. आणि यापैकीच एक चूक म्हणजे आहारामध्ये आपण 2 भाज्या ज्या आहेत तर याचा चुकूनही समावेश या 2 दिवशी करायचा नाही. तर या 2 भाज्या कोणत्या आहेत, या जर आपण खाल्ल्या तर आपली कुलदेवी जी आहे तर ती आपल्यावरती नाराज होते. त्यासोबतच माता लक्ष्मीसुद्धा क्रोधित होऊन निघून जाते आणि याचे जे परिणाम आहेत तर ते मात्र आपल्याला भोगायला लागतात. आता या वेळेला जी दुर्गाष्टमी आहे तर ती आहे 16 एप्रिल 2024ला आणि रामनवमी आहे 17 एप्रिल 2024ला. तर या 2 दिवशी आपल्याला या 2 भाज्या ज्या आहेत तर त्या खायच्या नाहीत. हिंदू धर्मामध्ये देवदेवतांना अनन्य असे महत्त्व आहे. देवी दुर्गेला आदिशक्तीचे रूप म्हटले जाते. धार्मिक मान्यतेनुसार देवी दुर्गेच्या पूजनाने व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि दुर्गाष्टमी जी आहे तर ही जी तिथी आहे तर ही अतिशय कल्याणकारी मानली जाते. याच दिवशी कन्यापूजनसुद्धा केले जाते. आपल्याला राजयोग प्राप्त व्हावा, ऐश्वर सुखसमृद्धी प्राप्त व्हावी तर यासाठी हे कन्यापूजन केले जाते. आता हे कन्यापूजन कसे करावे, का करावे? तुम्हाला जर कन्यापूजन करता आले नाही तर आपण एक फक्त जरी गोष्ट केली तरी कन्यापूजनाचे फळ आपल्याला मिळते. याचा इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे तर तो तुम्ही पाहू शकता. आता दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्याला काय करायचे आहे, तसेच कोणत्या 2 भाज्या खायच्या नाहीत, तसेच रामनवमीच्या दिवशी कोणत्या 2 भाज्या खायच्या नाहीत याबद्दलचीच माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. पंचांगानुसार ही दुर्गाष्टमी म्हणजे चैत्र महिन्याची दुर्गाष्टमी तिथी जी आहे तर ती 15 एप्रिलला दुपारी 12 वाजून 11 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 16 एप्रिलला दुपारी 1 वाजून 23 मिनिटांनी संपणार आहे. ही जेव्हा तिथी सुरू होईल तर तेव्हापासूनच आपल्याला हे नियम पाळायचे आहेत. उदय तिथीनुसार ही जी तिथी आहे तर ती 16 एप्रिलला असणार आहे. म्हणजे बघा, जरी 15 एप्रिलला या तिथीची सुरुवात होत असली तरीसुद्धा दुर्गाष्टमी ही उदय तिथीनुसार 16 एप्रिलला आहे आणि यानंतर 17 एप्रिलला आहे ती म्हणजे रामनवमी. तुम्हाला जर कन्यापूजन करायचे असेल तर कन्यापूजनाचा शुभमुहूर्त असणार आहे तो 16 एप्रिलला सकाळी 11 वाजून 55 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 47 मिनिटांपर्यंत आणि 17 एप्रिलला नवमीला जर तुम्हाला कन्यापूजन करायचे असेल तर सकाळी 6 वाजून 27 मिनिटांपासून ते 7 वाजून 71 मिनिटांपर्यंत कन्यापूजनाचा शुभमुहूर्त आहे. तर तुम्ही या वेळेमध्ये कन्यापूजन करू शकता. बरेच जण दुर्गाष्टमीचे व्रत जे आहे तर ते सुद्धा करत असतात. हे व्रत एक वर्ष केलं जातं आणि ह्या व्रताची सुरुवात ही तुम्ही चैत्र दुर्गाष्टमीपासून करू शकता.
चैत्र दुर्गाष्टमी ते पुढच्या वर्षीची चैत्र दुर्गाष्टमी तर असे एक वर्षाचे हे व्रत जे आहे तर ते तुम्ही करू शकता. या दिवशी दुर्गादेवीची पूजा केली जाते, तसेच कुलदेवीची पूजा केली जाते. कुलदेवीला विधिवत अभिषेक केला जातो, तिचा मानपान केला जातो. तसेच या दिवशी तुम्ही कुलदेवीची ओटी भरू शकता, याचा सुद्धा इन डिटेल व्हिडिओ चॅनलवरती आहे. कुलदेवीला नैवेद्यामध्ये तुम्ही खडीसाखर, खीर, गोडाचा पदार्थ, मिठाई, बत्ताशे किंवा हलवा तर असे जे पदार्थ आहेत तर ते तुम्ही नैवेद्य म्हणून ठेवू शकता. तर अशा प्रकारे आपण ही जी दुर्गाष्टमी आहे तर ती साजरी करत असतो. दुर्गाष्टमीचे व्रत जर कोणाला करायचे असेल तर प्रत्येक महिन्याची जी अष्टमी तिथी असते तर त्या दिवशी उपवास करायचा असतो आणि हे व्रत जे आहे तर ते करायचे असते. आणि अगोदर सांगितल्याप्रमाणे हे व्रत एक वर्ष केले जाते. स्त्री, पुरुष, कुमारिका, विधवा तर सर्व व्यक्ती हे जे व्रत आहेत तर ते करू शकतात. तसेच तुम्ही या दिवशी तुमच्या कुलदेवीचा जास्तीत जास्त मंत्र जपसुद्धा करायचा आहे. कुलदेवीचा मंत्र माहीत नसेल तर तुम्ही नवार्णव मंत्र जो आहे ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाये विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाये विच्चे, तर हा मंत्रसुद्धा तुम्ही जास्तीत जास्त म्हणू शकता. किमान 108 वेळेला तरी तुम्हाला तो मंत्र म्हणायचा आहे. आणि यानंतर नवमीची तिथी, ज्या दिवशी रामनवमी येत असते या दिवशी प्रभू श्रीरामचंद्रांचा जन्मोत्सव जो आहे तर तो साजरा केला जातो. या दिवशी गोरगरिबांना दानधर्म केला जातो. तसेच या दिवशी श्रीराम जय राम जय जय राम तर या मंत्राचा जास्तीत जास्त जर जप केला तर रामतत्वाचा जास्तीत जास्त लाभ जो आहे तर तो आपल्याला मिळत असतो. तसेच या दिवशी तुम्ही राम मंदिरामध्ये पांढरी मिठाई जी आहे तर ती प्रसाद म्हणून वाटली तर आपल्याला सौभाग्याची प्राप्ती होते. तर असे हे दुर्गाष्टमी आणि रामनवमीचे जे 2 दिवस आहेत तर ते अत्यंत खास असतात. परंतु या दिवशी आपल्याला काही चुका या चुकूनही करायच्या नाहीत. सर्वप्रथम पाहूया की आपल्याला या 2 दिवशी आपल्याला कोणत्या भाज्या ज्या आहेत तर त्या खायच्या नाहीत. तर यामध्ये बघा प्रामुख्याने येतं ते ज्या वेळेला कोणत्याही शुभ तिथी असतात, शुभ दिवस असतात, या दिवशी मांसाहार जो आहे तर तो आपल्याला चुकूनही करायचा नसतो. आणि यानंतर आहे ते म्हणजे मग त्या मांसाहारामध्ये बघा अंडी आलं, मटण, मांस, मासे आले तर यापैकी तुम्हाला कोणतंही अन्न सेवन करायचं नाही. तसं तर गुढीपाडव्यापासूनच रामनवमीपर्यंत हे जे नियम आहेत तर ते आपल्याला पाळायचे असतात. यानंतर आहे ते म्हणजे सध्या सुरू आहे उन्हाळा आणि उन्हाळ्यामध्ये आपण लिंबू सरबत जे आहे तर ते घेत असतो, परंतु चैत्र नवरात्रीमध्ये लिंबू जे आहे तर ते कापू नये असे म्हटले जाते, त्याचे दोष निर्माण होतात. त्यामुळे आपल्याला लिंबू सरबत जे आहे किंवा लिंबाचं सेवनसुद्धा आपल्याला करता येणार नाही, कारण आपल्याला या दिवसांमध्ये लिंबू जे आहे तर ते कापायचं नाही. त्यामुळे दुर्गाष्टमी आणि श्रीरामनवमीच्या दिवशी तुम्हाला लिंबूसुद्धा कापता येणार नाही. तसेच या दिवशी तुम्ही दुर्गाष्टमीचे व्रत करा करू नका किंवा रामनवमीचे सुद्धा बरेच जण व्रत करतात, उपवास करतात, हे तुम्ही केलं तर तुम्ही उपवासाचे पदार्थ खाऊ शकता. आणि जरी तुम्ही करत नसाल हे व्रत उपवास तरीसुद्धा कांदा, लसूण या ज्या गोष्टी आहेत तर याचा समावेश आपल्याला आपल्या जेवणामध्ये या दिवशी करायचा नाही. तसेच मसालेदार पदार्थसुद्धा आपल्याला टाळायचे आहेत.
तसेच या 2 दिवशी अजून अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या करू नयेत, तर आपल्याला या दिवसामध्ये नक्की केस कापायचे नाहीत, त्याप्रमाणेच आपल्याला काळ्या रंगाचे कपडे घालायचे नाहीत. तसेच या दिवशी तुम्हाला दुपारी झोपायचं नाही. या दिवसामध्ये तुम्हाला चामड्याच्या ज्या वस्तू आहेत जसं की बेल्ट असतील, चपला असतील किंवा तुम्ही चामड्याची बॅग वापरत असाल तर या वस्तूंचा वापरसुद्धा आपल्याला करायचा नाही. तुम्ही जर देवी दुर्गेची मनोभावे पूजा केली तर देवी दुर्गा आपल्या भक्तांचे सर्व दुःख दूर होत करतात आणि तसेच आर्थिक समस्यांपासून आपली सुटका होते. तर अशा प्रकारे तुम्हाला हे जे काही नियम आहेत तर ते पाळायचे आहेत. महिलांचा अनादर करू नका, कोणालाही दुखवू नका, कोणाशी वाईट वागू नका. तर हे सर्व नियम पाळा आणि त्यासोबतच अगोदर सांगितल्याप्रमाणे मांसाहार हा तुम्हाला वर्ज्य करायचा आहे, कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे आणि तुम्हाला लिंबाचा वापरसुद्धा वर्ज्य करायचा आहे. चुकूनही आपल्याला दुर्गाष्टमी रामनवमीच्या दिवशी लिंबू जे आहे तर ते कापायचे नाही.